हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.
मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ही आहे माझी बेस्ट फ्रेंड भक्ती. तुम्ही क्रिसमस पार्टी ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि जे नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांना सांगते, माझी बेस्ट फ्रेंड आहे जी सेम टू सेम भूतासारखी दिसते एकदम.
मी?
हाँ, तू ही. तेरी बारे में बोल रही हूँ. भक्ती इधर कोई है? तू ही है ना? हाँ, चुड़ैल, भूत, पिशाच सगळं बघा, सगळं कम्पेअर करा, A to Z same, काही फरक दिसणार नाही. हाँ, देख, गौर से देखो इस चेहरे को, देख रही की नहीं?
तू ही है भूत की जैसी.
कमेंट करून सांगा.
तूच आहे.
खरं खरं सांगायचं, खोटं नाही. हिच्या मनाला काही वाईट वाटत नाही तरी बेशरमच आहे. नहीं है कि तू बेशरम? सच सच बता, कैमरा है, सच सच बता.
नहीं.
झूठ बोल रही है, साफ साफ झूठ बोल रही है.
नहीं, झूठ बोल रहा है.
शर्म आनी चाहिए. सॉरी, शर्म तो है ही नहीं तेरे पास, तो कैसी शर्म आएगी? तर ही माझी 7 वर्षापासून माझी बेस्ट फ्रेंड भक्ती आणि माझी इथं मस्ती चालू होती, टाइमपास करत होतो आम्ही. आता आम्ही 15 दिवस तर गावी होतो, तर आम्हाला सवयी आहे की आम्ही रोज काय ना काय झालं ते एक दुसऱ्याला सांगत राहतो. ते आता 15 दिवसाचं आम्ही एकत्र सांगितलं आणि नंतर आम्ही डान्स रील कुठलं करायचं त्याचं डिस्कशन करत होतो आणि आता आम्ही प्रॅक्टिस करणार आहे. 1, 2, 3, 4, 6, 7, 8 और एक बार 9, 2, 3, 4. अभी हाथों के स्टेप्स क्या है? पहले तुमको बुलाओ या नहीं, हाँ, अलग स्टेप्स है.
वही ना फिर तुम.
पलके बिछाओ, हमें चेंज किए स्टेप्स. हाँ, पलके बिछाओ एंड टर्न ऐसे. हाँ, एरोप्लेन झू. तर आमचं खेळून झालेलं आहे आणि आता तिला उशीर होते, तर ती आता तिच्या घरी चालली आहे.
चल बाय.
बाय.
चल बाय, कल मिलते हैं.
हां.
मेरे घर आ जाना.
हां. आज आहे पप्पाचा बर्थडे आणि मम्मी लागली आहे स्वयंपाकाच्या तयारीला. मी लसूण सोलते. तर आम्ही बड्डेच्या टायमाला हॉटेलमध्ये जातो जेवायला, पण आम्ही गावाला होतो 15 दिवस, तर पप्पा बाहेरच जेवण करत होते. तर पप्पा बोलले की हॉटेलमध्ये नको, काहीतरी घरी सिम्पल करा. मी बोललेलं, सजेशन दिलं होतं की बरं पनीर करू.
मला पण बाहेर भारी वाटलं असतं जायला, त्यांनी आता सांगितलंय, ते म्हटले सिम्पलच करा जेवण, मला आलाय कंटाळा बाहेरचं खाऊन खाऊन.
पण तर बघू आता काहीतरी मम्मी करेन. काय करणार आहे तू?
आता पनीर तर नको बोलले, भाजी नाही आहे आता, गावी गेल्यामुळे भाज्या भरलेल्या नव्हत्या. दादा काहीतरी घेऊन येईल भाजीला.
पण आता तो चाललाय का?
हा, चाललाय.
मम्मी जो?
हा.
ठीक आहे.
तर आम्ही चाललोय, आता बघू कुठे कुठली भाजी भेटती. आम्ही पोहोचलेलो आहे. दादा टमॅटोज घेतोय. हे बघा, दादाच्या स्टाईलमध्ये तो टमॅटोज पिशवीमध्ये टाकतोय, सगळं खाली सांगतोय. दादा आता भेंडी घेतोय.
काचची कोथिंबीर.
आमचं भाजी घेऊन झालेले आता.
आणि आता आम्ही घरी चाललोय.
हे बघा किती भारी दिसते संध्याकाळच्या टायमिंगला. मी घरी आलेली आहे. अम्मा, कुठेपर्यंत तयारी झाली?
कुकर लावलंय, चहा बनलाय, दूध उकळले.
ओके, चहा इथं आहे. दादा चहा पितोय, मम्मी कोथिंबीर निवडतीये.
सोनून आणली भेंडी.
चांगली आहे का?
चांगली मोठी आहे पण.
मग चांगली आहे का नाही?
नाही ना, असं छोटे छोटे बघून घ्यायचे असते ते.
का?
म्हणजे कवळे असते त्या. चांगली आहे सगळी, छान आहे, फक्त एकच जरा आहे ना, ही बी कवळीच आहे, पण घेताना असे छोटे छोटे बघून घ्यायचे.
आणि टोमॅटोज?
चांगले आहेत ते.
ओके, आणि ही आपली कोथिंबीर?
कोणती पण चांगली आहे.
खरं खरं सांग.
नाही नाही, चांगली चांगले चांगले. असंच एकदा चुकल, दोनदा चुकल.
इथं डाळ भात झालेला आहे मम्मीचा, इथं उसळ आहे. मम्मा, तू नेमकं आता काय करते?
उसळची तयारी, उसळच्या भाजीची आहे ना तयारी करते.
ओके.
वाटण करायला.
वाटण करते का?
हा.
मम्मीचा आता उसळ बनवायची तयारी चालू आहे.
वाटण.
वाटण आहे का हे? मम्मी इथं पीठ मळतीये. झालं का?
हो, आता पोळ्या करते ना.
मटकीची उसळ इथं तयार आहे. दादा आणि मी आम्ही जातोय आता केक आणायला. आता पटकन चल ना. कुठला घ्यायचा?
बघू ना, तुला कोणता आवडतो?
बघू थांब.
खालची कितीची?
हॅपी बर्थडे पप्पा.
अंकल केकवर नाव लिहितात ते आणि आता अंकल केक पॅक करतात ते. आम्ही त्यांना रसमलाई पण पॅक करायला सांगितली आहे. दादाच्या हातात केक आहे आणि माझ्या हातात रसमलाई. आता चला घरी.
A few moments later.
पप्पा आलेले आहेत. पप्पाला जरा उशीरच झाला. पप्पा, का उशीर झाला?
कारण दुकानातून साईडवर गेलतो ना, साईड लांब होती, त्याच्यामुळं यायला टाईम झाला.
ओके, काही नाही, आपण जरा लेट सेलिब्रेट करू. मम्मीने ऑप्शनचं ताट बनवलेलं आहे, तर चला सेलिब्रेट करू. पप्पाच्या स्पेशल दिवशी दादा आणि मी जाऊन पहिल्यांदा केक आणलेला आहे. बघू आता पप्पाला आवडते का नाही. असा आपला केक दिसतोय. तुम्हाला आवडला का कमेंट करून सांगा.
केक छान आहे रे, कोणी आणला?
आम्ही दोघांनी.
दादा आणि दीदीनं आणलं.
असं आहे का?
चल दीदी.
पहिला ऑप्शन करून घे, पहिला तू करून घे.
घे ना, कर.
ठीक आहे, थांब.
टोपी राहिली.
टोपी बघा हा.
होपफुली पप्पाला केक आवडलेला आहे. आता मी आणि मम्मी पप्पाला वाळून घेतोय. पप्पाला उदंड निरोगी आयुष्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. Happy birthday.
Thank you.
चला केक कट करून घ्या ना. Happy birthday.
Thank you, thank you.
Happy birthday once again.
Thank you.
आता सेलिब्रेट करू. इथं ठेवू.
ठेवा. लाव.
दादा, मी जरा घाबरतेच आहे. मी जरा लांबच राहते बाई.
हा, बस ना.
ये.
Happy birthday
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
मी पण.
हा हा, मी पण. Happy birthday.
Thank you, thank you, thank you.
Taste चांगली आहे का? आमच्या आवड
हा, छान आहे, छान आहे, एकदम भारी.
मग पुढच्याच आमच्याच आवडीचं, आमच्या आमच्याच आवडीचं असतो तसं तर.
मम्मीला मम्मीला पहिला हा.
हा, पहिला mummy, queen of the house. अगं खा, काय नाही होत.
चल,
हा, हा, थांब, थांब.
बस बस.
दादू, दादू.
हो हो.
मस्त आहे.
भारी.
मस्त फ्लेवर आहे, तुम्ही छान आणलाय.
छान.
Thank you.
Thank you. जरा ड्रेसला लागायचं.
हात धुवून घ्या.
हात धुवून घेतो.
चला आता जेवण करून
दादू मस्त भारी आणला. हा, जेवण करून एक त्याला उशीर झाला.
तर चला, केक कट तर झालेला आहे आपल्याला.
हा.
आपला आता खूप भूक लागलेली, उशीर झाला पप्पाला यायला, तर आम्ही आता जेवण करून घेऊ.
केक आधी केक.
हा, आवरून घ्यावं लागेल आता हे.
दे, मी ठेवतो, दे दे.
मला मी मग टेबल ठेवते.
हम्म, दे.
आता चालू आहे डिनरची तयारी. सगळ्यांना खूपच भूक लागलेली, कारण पप्पाला उशीर झालता खूप.
चला, आता जेवण करून घेऊ.
हो.
तू?
हो, माझ्या फेवरेटची, म्हणजे माझी फेवरेट उसळ आहे. मला उसळ आवडते जेवढं.
पप्पाला पण आवडते.
मला पण आवडते.
हां, पप्पाची पण फेवरेट आहे. जेवढं पनीर आवडतं ना मला.
दीदी, दादूला पण आवडते उसळ.
पण सगळ्यात जास्त मला आवडते.
उसळ आमच्या घरात सगळ्यांनाच उसळ आवडते.
हा, उसळाची गोष्ट आहे ती आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. जेवढं पनीर आवडतं ना, तेवढंच मला उसळ आवडते. मम्मी तर ताटं वाढून घेतीये. स्वीट डिशमध्ये रसमलाई आहे. ताट वाढलेलं आहे.
बघू तर, टेस्ट करतो हा.
मम्मीच्या हातची चव भारीच असती पण.
काही नाही जास्त बनवलं, उसळ, डाळ, भात.
भारी बनली. एक तर बाहेर खाऊन खाऊन लय वैताग आलता. मस्त.
घरची चव ते घरचीच चव.
चला, जेवण करू.
चला.
तर चला, या जेवण करायला. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.
Bye, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Samarth.